आहे ते आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब, माझा जिव्हाळ्याचा एक मित्र गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एकावन्न वर्ष,
फोटो घे त्या दोघांचा आनंद माने. हा हा, ह्याच्यात ह्याच्यात झूम करून घे.
दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला होता. आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मानानं चालत होता. हे आमचं राजकारण होतं. आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं. हेलिकॉप्टरने यायचं, धाड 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 मिलिटरीच्या माणसासारखं चालत सुटायचं, दाब द्यायचा, धाक धपाशा दाखवायला चाललंय काही नेमकं तिथे. निवडणुका लढवायला आलाय का तुम्ही? गुंडगिरी दादागिरी आमच्यावर करा फिरायला आहे का इथे? माझ्या घरी त्या ऑफिसमध्ये कोराच्या तर मिळाला सा तुम्हाला सारखंच मग मग चौदार जेवण करायचं तिकडे का पळताय? ही लढाई मी जास्त बोलत नाही. या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी दोनशे कोटी रुपये दिले. ह्या दोनशे कोटी रुपयाची जर तुम्हाला काय दयामाया दाखवायची असेल, काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं असेल, धनुष्यबाण हे चिन्ह आहे मित्रांनो. मला झटका लय जाणार द्यायचे. दीपक आबा साळुंके पाटील, बा आईचं बापाचं नाव घेऊन पन्नास वर्ष गुलाबजामुन बासुंदी खाताला इथपर्यंत आता जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जायासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळत सुटणार बाळासाहेब एरड्या बांधल्यावर. काय आमदार आणि काय दीपक आबा. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाले इतका बारका शहाजी बापू नाही, तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग माणसाची नावं मला विचार. पण मी का बसलो होतो निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट बोललेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली, चित्र तालुक्याला माहित होतं, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला. आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही, कशासाठी तोडलं?
गावठी दिल्लीत माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या शेताचं तुकडा तुकडा झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साकड्या सुद्धा तुझ्या हत्ती घोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसत्या. त्या ही बोलणारा छत्रपती संभाजी महाराज आहे, त्याच्या रक्तातली अवलाद आहे. नरड तुटून पडलं तरी माग पुढं बघणार नाही, तो स्वाभिमान मेलो तर ध्यान ठेवणार नाही. एवढंच सांगतो, ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे तुमची माझी, ही लढाई आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची. जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिले तसं शिंदे साहेबांच्या अस्मितेसाठी ज्यांनी आपल्या सांगोला तालुक्यासाठी भरभरून दिलेलं आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसाल तिथं मग धनुष्यबाणाला माना. आणि हे जे बोलत नाही, वेळ कमी आहे, पुन्हा कळकळी मैदान शेवटचं आहे, शेवटची सभा ही खरं मैदान हाय. मी काळजी करू नका, धमाकच आहे आता. फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.